दर्यासागर गावखडी विरुद्ध नवलाई नाचणे. कॉमेंट्री बॉक्सच्या डाव्या बाजूला नवलाई नाचणे आणि उजव्या बाजूला दर्यासागर गावखडी. दर्यासागर गावखडी एक नावाजलेला संघ आहे तालुक्यातील, तसेच नवलाई नाचणे देखील. दरम्यान सामना सुरू आहे. 1 नंबरचा चढावीर खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया. निदान रेषा पार करून चढायला सुरुवात केली आहे. पहिली चढाई आहे. सुरेख असं मारण्याचा प्रयत्न केला, तितकीच चपळाने सुरेख असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल ते या दर्यासागर गावखडी संघाच्या मध्यरक्षकाचा आणि त्याला चढाईवर बाहेर फेकलं आणि बाद होतोय तो नाचणे संघाचा चढाईवीर. या ठिकाणी बोनस मारलाय तो दर्यासागर गावखडी संघाच्या चढाईवीराने.
बोनस पॉईंट दर्यासागर.
पहिली चढाई होती आणि बोनसच्या स्वरूपामध्ये दुसरा पॉईंट मिळवलाय आपल्या संघासाठी. दरम्यान चढाई करण्यासाठी नाचणे संघाचा 7 नंबर चढाई खोलवर चढाई या ठिकाणी अतिशय सुरेख अशी पकड म्हणता येईल ती दर्यासागर संघाकडून पाहायला मिळाली. तरी या ठिकाणी आपल्याला बक्षीस आहे. एकाच चढाई 4 खेळाडू बाद करेल त्याला शिवराम कदम यांच्याकडून 200 रुपये आणि एकाच चढाईमध्ये 5 खेळाडू बाद करेल तर त्यांना परशुराम कदम यांच्याकडून 500 रुपये पारितोषिक आहे. की खेळाडूंनी त्याची नोंद घ्यायची आहे. एकाच खेळाडू 4 आणि 5 असे 200 आणि 500चं बक्षीस आहे. दरम्यान चढाई करण्यासाठी नवलाई नाचणे संघाचे उंच पुरेसे 6 नंबर चढाईवीर निदान रेषा पार करून चढाई सुरू केली. या ठिकाणी उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया. पुन्हा मध्यभागी चढाई चालू ठेवले आणि चढाई संप आपल्या संघाकडे परतले. दर्यासागर संघाचे 17 नंबर चढाईवीर आता मात्र 4 खेळाडू मैदानामध्ये ते नवलाई नाचणे संघाचे 2 2च्या 2 सगळे असे 4 क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहूया. चढाई आणि खोलवर चढाई तितकंच सुरेख असं पकड करण्याचा प्रयत्न करत पण अयशस्वी पकड आणि पाहूया 2 गडी बाद केले त्या चढाईमध्ये ते 17 नंबरच्या दर्यासागर संघाच्या चढाईवीराने. सुरेख असं खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो त्या दर्यासागर संघाकडून. दरम्यान चढाई करण्यासाठी नवलाई संघाचे 9 नंबर चढाईवीर
हॅलो. होय मग.
आणि सुरेख असं पाहूया. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता परंतु एक गडी बाद केलाय.
आत्ता ती चालू झाली. 2-3 मिनिटात 6-1, दर्यासागर 6, नवलाई 1. 1-2 मिनिटं झाली. होय, पहिलीच झाली.
चालू असलेला सामना संपल्यानंतर अजून 2 सामने खेळवले जातील. त्यातील पहिला सामना आहे तो कालिका मिरजोळे विरुद्ध मित्रप्रेम वेतोशी. हा सामना संपल्यानंतर लगेच खेळवला जाईल आणि त्यानंतर अजून एक सामना होईल. दरम्यान चढाई करण्यासाठी आलाय तो नवलाई नाचणे संघाचा 1 नंबर चढाईवीर.
चढाई चालू आणि पाहूया कडे झटापट आणि बाद होतोय तो नवलाई नाचणे संघ चढाईवीर आणि या ठिकाणी लोन चढतोय तो नवलाई संघावरती. राकेश मापुसकर यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे. तसेच निरंजन जटार यांनी देखील कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे.
बोनस पॉईंट दर्यासागर.
या ठिकाणी एक बक्षीस आलंय दर्यासागर संघाचा चढाईवीर युवराज मुडे यासाठी खास बक्षीस आहे. एक खेळाडू बाद केला तर 200 रुपये, दोन खेळाडू बाद केले तर 400 रुपये, तीन खेळाडू बाद केले 400 रुपये, असं डबलच्या पट्टीमध्ये जसे खेळाडू बाद करेल तसे त्याला बक्षीस आहे. युवराज मुडे यासाठी खास बक्षीस आहे. पाहूया चढाईसाठी ते आता. आणि हे बक्षीस राकेश मापुसकर आणि ऋषिकेश तोडणकर या दोघांकडनं देण्यात येत आहे. तरी युवराज मुडे पाहूया. निरंजन जटार यांनी व्यासपीठावर येऊन शेखर शेठ माप यांच्याशी संपर्क साधायचा आहे. निरंजन जटार दरम्यान चढाई करण्यासाठी दर्यासागर संघात 17 नंबर चढाईवीर निदान रेषा आणि मध्यरेषेच्या मध्ये चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघात परत आणि बोनस पॉईंट या ठिकाणी मिळवलेला आहे. या ठिकाणी तिसरी चढाई आहे ती नाचणे संघाची. 6 नंबरचा उंच पुरुषाचा चढाईवीर आहे. पाहूया या ठिकाणी डोर डायरेक्ट खोलवर चढाई आहे. पाहूया गडीटण्याचा प्रयत्न आहे आणि त्यांना गडी बाद करावाच लागेल. पाहूया अद्याप चढाई चालू आहे या ठिकाणी आणि खोलवर चढाई असताना तितकं सुरेख अशी पकड पाहायला मिळाली ती आपल्या दर्यासागर गावखडी संघाकडून. तर या ठिकाणी युवराज मुळे याला खास बक्षीस आहे. एक खेळाडू बाद केला तर 200 रुपये, दोन खेळाडू बाद केले तर 400 रुपये. दरम्यान चढाई करण्यात आलं तर युवराज मुळे खोलवर चढाई पाहूया. बोनस मारण्याचा प्रयत्न आहे आणि बोनस देखील मारला आहे. मला वाटतं एक बोनस पॉईंट घेतला आहे. हे बक्षीस लागू आहे.
आणि बोनससाठी 100 रुपये आहे. तरी एक बोनस आता मारलेला आहे, 100 रुपये त्यांना लागू झाले आहेत. आणि हे बक्षीस राकेश शेठ मापुसकर आणि ऋषिकेश शेठ तोडणकर यांच्याकडून देण्यात येत आहे. दरम्यान चढाई करण्यात पुन्हा एकदा युवराज मोडे आपल्यासाठी भरघोस पारितोषिक या ठिकाणी आहे. एक खेळाडू बाद करा 200 रुपये, दोन खेळाडू बाद करा 400 रुपये आणि खोलवर चढाई येईल, परंतु युवराज मोडेचं या ठिकाणी बाद होतोय स्वतः. सुरेख अशी पकड केली ती नवलाई नाचणे संघाच्या कोपरे रक्षकाने आणि बाद होतोय तो युवराज मोडे. दरम्यान चढाई करण्यासाठी नवलाई नाचणे संघाचा उंच पुऱ्याचा चढाई करतोय. दर्यासागर संघाच्या क्षेत्ररक्षण या खोलवर चढाई आहे आणि चढाई समोर आपल्या संघाकडे परतलेत. या ठिकाणी अजून एक बक्षीस आहे. एकाच चढाईमध्ये 4 खेळाडू बाद केले तर शिवराम कदम यांच्याकडून 200 रुपये आणि एकाच चढाईमध्ये 5 खेळाडू बाद केले तर परशुराम कदम यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. तर खेळाडूंनी त्यांची नोंद घ्यायची. दरम्यान चढाई करण्यासाठी दर्यासागर संघात 17 नंबर चढाई मध्यरक्षकाला हटवण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा मध्यरेषेवर येऊन चढाई चालू ठेवली. या ठिकाणी पाहूया चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. आता तिसरी चढाई आहे नवलाई नाचणे संघाची. 1 नंबर चढाईवीर डुअर डायरेक्ट आणि पाहूया सुरेख कसं मध्यरक्षक टिपण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा चढाई चालू ठेवली आणि खोलवर चढाई तितकी सुरेख अशी पकड पाहायला मिळते ती आपल्या दर्यासागर संघाकडून. आणि एक गडी बाद करतोय तो दर्यासागर संघाचा चढाईवीर आणि एक गडी बाद करतोय तो नवलाई. आणि या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई ती पकड करण्याचा प्रयत्न केला होता. पाहूया किती गडी बाद, 3 गडी बाद केलेत, परंतु या ठिकाणी चार खेळाडू बाद केले तर बक्षीस आहे. एक खेळाडू बाद केला असता तर त्यांना बक्षीस लागू झालं असतं. शिवराम कदम यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे. एकाच खेळाडू 4 गडी बाद केले तर. दरम्यान चढाई करतोय तो नवलाई नाचणे संघाचा 1 नंबर चढाई खोलवर चढाई कोपऱ्यात हाताने टिपण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात चढाई चालू ठेवले आणि मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय.
आता 3 खेळाडू मैदानामध्ये आहेत ते नवलाई नाचणे संघाचे. चढाई करतोय तो युवराज मोडे, खास बक्षीस आहे त्याच्यासाठी, परंतु बक्षिसांची लुईलाट काय लयलाट काय करत नाहीये तो.
ए काय करतो तो? वाजले किती? 12 वाजून गेले.
मध्यरेषेने चढाई संपून आपल्या संघाकडे परत आणि या ठिकाणी सुरेख अशी पकड पाहायला मिळते ती दर्यासागर संघाच्या कोपऱ्याकडून अंतरासाठी थांबलेला आहे.
कैलासवासी सुवर्णा शांताराम महाप यांच्या स्मरणार्थ श्रीयुत शेखर शांताराम महाप व महाप परिवार यांच्याकडून रोख रुपये उत्कृष्ट पकड रोख रुपये 1000 व हनुमान ट्रॉफी, उत्कृष्ट चढाईसाठी रोख रुपये 1000 व हनुमान ट्रॉफी, अष्टपैलू खेळाडूसाठी रोख रुपये 1500 व हनुमान ट्रॉफी, तसेच या स्पर्धेतील शिस्तबद्ध संघासाठी कैलासवासी नंदकुमार दत्तात्रय महाप यांच्या स्मरणार्थ श्री ऋषिकेश नंदकुमार महाप व महाप परिवार यांच्याकडून रोख रुपये 1500 व श्री हनुमान ट्रॉफी.
आलो. कालिका मिरजोळे मित्रप्रेम बेतोशी दोन्ही संघांना दुसरा पुकार. कालिका मिरजोळे मित्रप्रेम बेतोशी दोन्ही संघांना दुसरा पुकार. संघ व्यवस्थापकाची नोंद घ्या.
दरम्यान या ठिकाणी मध्यंतरात सामन्याला सुरुवात झाली. चढाई करण्यासाठी येतोय तो दर्यासागर संघाचा 10 नंबरचा छोटेखाना असा खेळाडू आणि 2 खेळाडू मैदानामध्ये आहेत ते नवलाई नाचणे संघाचे. काहीसा पिछाडीवरती पडलाय तो नवलाई नाचणे संघ. पाहूया नव्याने सुरुवात आणि या ठिकाणी पाहूया झटापट सुरेख अशी चढाई म्हणता येईल तितकं सुरेख असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल ते नवलाई नाचणे संघाकडून आपल्याला पाहायला मिळालं. आणि सुपर टॅकर इथे 2 पॉईंट मिळत आहेत ते नवलाई नाचणे संघाला. दरम्यान चढाई करण्यात नवलाई नाचणे संघाच्या उंचपुरे चढाई दर्यासागर संघाच्या क्षेत्र आणि खोलवर चढाई या मध्यक्षाला आठाम टिपण्याचा पुन्हा कोपऱ्याक्षर टिपण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा अद्याप चढाई चालू ठेवले, पुन्हा पायाने टिपण्याचा प्रयत्न होता आणि खोलवर चढाई असताना तितकं सुरेख असं पकड केले ती युवराज मुळे आणि 200 रुपये लागू झाले ते युवराज मुळ्याला पकड गेल्याबद्दल. दरम्यान चढाई करण्यात पुन्हा एकदा 10 नंबरचा चढाई, याआधी याची पकड झाली होती, पुन्हा एकदा बाद होऊन पुन्हा एकदा पकड करण्यात यशस्वी होते का आणि सुरेख अशी पकड केली ती 1 नंबरचा नवलाई संघाचा. दरम्यान चढाई करण्यासाठी नवलाई संघाचा 8 नंबर चढाई, खोलवर चढाई सुरेख अशी चढाई आहे त्याची.
आणि मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. दर्यासागर संघाचा 17 नंबर चढाई यशस्वी अशी चढाईवीर आहे. बऱ्याचशा चढाईमध्ये त्यांनी पॉईंट मिळवलेत आणि दरम्यान पाहूया खोलवर चढाई होती, मध्यरक्षकाला हाताने टिपला आणि मध्यरक्षण ते मान्य केलं आणि एक गडी बाद करतोय तो दर्यासागर संघाचा चढाईवीर. दरम्यान चढाई करण्यात पुन्हा एकदा सुरेख अशी चढाई आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत तो बोनस पॉईंट मारला आहे. पुन्हा एकदा 10 नंबर चढाईवीर, याआधी 2 चढाई केल्या होत्या, दोन्ही चढाईमध्ये बाद झाला होता. पाहूया आता तिसरी चढाई त्याची, या चढाईमध्ये पाहूया तो पॉईंट नेतो का. अद्याप चढाई चालू आहे, 2 खेळाडू मैदानामध्ये असताना 10 नंबर चढाई फुलेवर चढाई पाहूया. कोपऱ्याक्षाला बाद करण्याचा प्रयत्न होता, पायाने पुन्हा चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. पुन्हा एकदा नवलाई नाचणे संघाचा 8 नंबर चढाई, याआधी चढाईमध्ये बोनस मारला होता आणि मध्यरेषेवर येऊन चढाई चालू ठेवले आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. रत्नदीप मिरजोळे संघाचे संघ आणि 2 गडी बाद केलेत आणि ऑल आउट होतोय तो नवलाई नाचणे संघ. आता पुन्हा नव्याने सगळे खेळाडू मैदानामध्ये हजर झालेत. दरम्यान चढाई करण्यात नवलाई संघाचा चढाई या ठिकाणी खोलवर चढाई, इतकी सुरेख अशी पकड केली ती युवराज मोळेने आणि बक्षीस लागू होते त्यांना. या ठिकाणी बोनस पॉईंट मिळवला आहे. या ठिकाणी पाहूया सुरेख अशी चढाई म्हणजे 2 गडी बाद केलेत.
युवराज मोडे, प्रेक्षकांना पण अपेक्षा आहे चढाईची आपली, परंतु चढायला काही येत नाही आहेत आणि बक्षीस पण लागले, भरघोस बक्षीस आहे.
हॅलो. काय ते पण खेळवतात त्यांना.
एक खेळाडू बाद केला तर 200 रुपये आहे, परंतु तो प्रेक्षकांची आणि स्वतःची सुद्धा
हो. कोण नाही. नवलाई नवलाई नाचणे.
नुकसान करून घेतोय. दरम्यान चढाई करतोय तो 17 नंबरचा चढाईवीर दर्यासागर संघाचा.
ते आहे. मित्र काय माहित नाही आता.
मध्यरेषेवर चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे जात परततोय.
म्हणजे रत्नदीप आणि साई प्रतिष्ठान मध्ये रत्न ही हरली रत्नदीप.
नवलाई संघाचा चढाईवीर खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया, कोपरा हाताने टिपण्याचा प्रयत्न केला आहे आणि बाद होतोय तो दर्यासागर संघाचा कोपरा रक्षक.
होय. पाली पाली युवा प्रतिष्ठान. होय. एका पॉईंटने जिंकले.
आता पुन्हा एकदा पाहूया युवराज मोडे, खास आकर्षक असे बक्षीस आहे.
काय माहिती आता कुठलं बाकी
एक खेळाडू बाद केला 200 रुपये आणि पाहूया या ठिकाणी पाहूया झटापट पाहायला मिळतो. आणि हे सांगत असताना बोनस आणि एक खेळाडू बाद केलाय, बोनसला 100 रुपये आणि एक खेळाडूला 200, 300 रुपये पारितोषिक मिळाले ते या ठिकाणी युवराज मोडेला.
जगदे गुड्डू बाळा बसलं बाहेर. भारत हो. विनू.
दरम्यान चढाई करतोय तो नवलाई संघाचा चढाईवीर 7 नंबरचा.
कोटियो वेदांत कोटियो.
4 खेळाडू मध्ये आहेत ते दर्यासागर आणि खोलवर चढाई पाहूया, परंतु अयशस्वी अशी पकड म्हणता येईल ती युवराज मोडेची आणि बाद होतोय तो युवराज मोडे आणि एक गडी बाद होऊन एक गुण मिळतोय तो नाचणे संघाला.
नाही हो. अक्षय नाही, अक्षय बाहेर, अक्षय पण बाहेर. आता कोण आहे आतमध्ये आज?
दरम्यान चढाई करण्यासाठी पुन्हा एकदा 17 नंबर चढाई वारंवार चढाई चालू आहे ते चढाईवीराची आणि परंतु आताची चढाई मात्र अयशस्वी, सुरेख अशी पकड केली ती नवलाई नाचणे संघाच्या खेळाडूंनी.
जगदे जगदे हो. गुड्डू. हो. कोण नाही रे समोर कोण नाही.
आता मात्र 2 खेळाडू मैदानामध्ये ते दर्यासागर संघाचे आणि चढाई करतोय तो नवलाई नाचणे संघाचा चढाईवीर.
हा.
पाहूया या ठिकाणी सुपर टॅकल देखील ऑन आहे, जर या खेळाडूला पकडलं तर 2 पॉईंट मिळू शकतात आणि ते सांगत असताना सुरेख अशी पकड करतायत आणि अजून चालू आहे पकड, पंचांनी बाद केलंय ते चढाईवीराला आणि 2 पॉईंट मिळतात या ठिकाणी दर्यासागर संघाला. दरम्यान चढाई करण्यासाठी दर्यासागर संघाचा 14 नंबर चढाईवीर नवलाई संघाच्या मैदानामध्ये चढाई चालू आहे. या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई आहे, मध्यभागी अद्याप चढाई चालू ठेवले आणि मध्यरेषेवर येऊन पुन्हा एकदा पाहूया चढाई सुरुवात केली होती आणि चढाई संपून आपल्या संघाने परतलेत. या ठिकाणी पाहूया अतिशय सुरेख आणि पाहूया पुन्हा एकदा 2 पॉईंट मिळत आहेत ते दर्यासागर संघाला. 3 खेळाडू मध्ये मैदानामध्ये होते आणि पकड केले आणि सुपर टॅकल ऑन असल्यामुळे 2 गडी बाद, 2 गुणफलक मध्ये
ए ए ज्ञानेश, कोण आहे तो?
वाढ होते. दरम्यान चढाई करण्यासाठी दर्यासागर संघात 14 नंबर चढाई पुन्हा एकदा खोलवर चढाई आणि चढाई संपून आपल्या संघाने परततोय.
तो कोण तो? अरे मला आठवत नाही आता. पम्या पम्या होय काय?
चालू असलेला सामना संपल्यानंतर अजून 2 सामने खेळवले जातील. त्यामधले यानंतर होणार सामना कालिका मिरजोळे विरुद्ध मित्रप्रेम वेतोशी. दर्यासागर संघाचा 10 नंबर चढाईवीर नवलाई नाचणे संघाच्या क्षेत्ररक्षणाच्या दरम्यान चढाई चालू आहे. या ठिकाणी पाहूया 4 खेळाडू मैदानामध्ये ते नवलाई संघाचे दरम्यान खोलवर चढाई पाहूया. कोपऱ्यात बाद करण्याचा प्रयत्न केला, सुरेख अशी चढाई म्हणेल आणि एक गडी बाद होतोय तो नवलाई संघाचा. या ठिकाणी सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना दर्यासागर संघ 37 गुण आणि नवलाई नाचणे संघ 14 गुण, 23 गुणांची आघाडी आहे ती दर्यासागर संघाकडे.
कालिका संघ मिरजोळे, मित्रप्रेम वेतोशी दोन्ही संघांना तिसरा पुकार. संघ व्यवस्थापकाची नोंद घ्या. कालिका मिरजोळे, मित्रप्रेम वेतोशी.
या ठिकाणी सुरेख पकड पाहायला मिळाली आणि 2 पॉईंट मिळत इथे. दरम्यान चढाई करण्यासाठी नवलाई संघाचा 7 नंबरचा उंच चढाई या ठिकाणी पाहूया. दोन्ही कोपऱ्यात चढाई चाललेली ती सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं शिल्लक आहेत आणि चढाई समोर आपल्या संघाकडे परत आहेत. आणि या ठिकाणी टाइम ऑफ घेतला होता तो दर्यासागर संघाने बदली खेळाडू केलेला आहे आणि चढाईला आलाय तो राधे राकेश मापुसकर. या ठिकाणी चढाई करतो. पाहूया खोलवर चढाई आहे कोपऱ्याक्षकामध्ये आणि परत दुसऱ्या कोपऱ्यामध्ये अद्याप चढाई चालू ठेवली आहे. सुरेख अशी चढाई आणि पाहूया सुरेख असा एक गडी बाद करतोय तो राधे. पहिलीच चढाई केली होती आणि पहिल्याच चढाईत एक गडी बाद करतोय राधे. दरम्यान या ठिकाणी तिसरी रेड आहे, डुअर डाय रेड आहे. जर का या खेळाडूने बाद केला नाही खेळाडू तर स्वतः चढाई बाद होईल. खोलवर चढाई होती आणि कोपऱ्याक्षकाला टिपून आपल्या संघाने परत पुन्हा एकदा चढाई करण्यासाठी दर्यासागर संघाचा 5 नंबरचा छोटेखानी खेळाडू, 4 खेळाडू मध्ये ते सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं शिल्लक आहेत. खोलवर चढाई या ठिकाणी आणि चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परततोय. अरे वा, एक गडी बाद केला या ठिकाणी कोपऱ्याक्षकाला.
आणि नवलाई संघात चढावी बोनस घेऊन चढाई समोर आपल्या संघाकडे परतोय. आता चढाई करणे पुन्हा एकदा राधे. आता मात्र 3 खेळाडू मैदानावर राधे चढाई करतोय. पाहूया खोलवर चढाई आहे. दोन्ही कोपऱ्या हलते ठेवत चालेल चढाई. पुन्हा एकदा मध्यभागी परत दुसऱ्या कोपऱ्यातून आणि कोपऱ्याक्षाला बाद करतोय. दुसऱ्या गडी बाद केलाय तो राधेने. सामना संपल्याने शेवटची 2 मिनिटं शिल्लक आहेत. चढाईसाठी आलाय तो नवलाई संघाचा 9 नंबर चढावी आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. दर्यासागर संघाचा छोटे आणि 5 नंबरचा खेळाडू. सामना संपण्यासाठी शेवटचं 1 मिनिट शिल्लक आहे आणि चढाई करतोय तो दर्यासागर संघात चढावी. सुरेख अशी चढाई आणि एक गडी बाद करतोय तो खेळाडू सागर मापुसकर या ठिकाणी.